नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
जय भीम, नमो बुद्धाय. मी पार्श्वगायक संदेश विठ्ठल उमप. शनिवार दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी रात्र 8:30 वाजता आत्रे रंगमंदिर, कल्याण पश्चिम येथे लोकशाहीर विठ्ठल उमप थिएटर प्रस्तुत वामन नव्या दमाने महाकवी वामनदादा कर्डक यांच्या अजरामर गीतांचा जलसा हा कार्यक्रम मी सादर करतो. आपण सगळ्या रसिक मायबापांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहायचं आणि याची तिकीट्स जे आम्ही फक्त 100 रुपये ठेवले, ते तिकीट्स थिएटरवरती उपलब्ध आहेत, म्हणजे आत्रे रंगमंदिरला सकाळी 8 ते 11 आणि संध्याकाळी 5 ते 8:30. तर मी सगळ्या रसिक मायबापांना विनंती करतो की आपण नक्की ह्या कार्यक्रमाला या आणि कार्यक्रम बघा आणि आम्हाला आशीर्वाद द्या. पुन्हा एकदा 4 जानेवारी 2025 रोजी रात्र 8:30 वाजता आत्रे रंगमंदिर याच्या तिकीट्स अवेलेबल आहेत. कमी तिकीट्स राहिल्यात, आपण सगळ्यांनी जाऊन लवकरात लवकर तिकीट्स घ्या आणि या कार्यक्रमाचा आनंद घ्या. पुन्हा एकदा माझ्या सगळ्या रसिक मायबापांना जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला लाईक नसेल केलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.